हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तर आजचा आपला छोटासा ब्लॉग आहे केळवणाचा. ही माझी मैत्रीण ज्ञानेश्वरी. तर लवकरच हिचं लग्न आहे आणि मी केलेलं आहे तिचं आज केळवण. ज्ञानेश्वरीचे केळवण, माहेरच्या गोड आठवणींची आयुष्यभराची शिदोरी म्हणजे केळवण. आपण एकत्र राहतो, हसतो, खेळतो, बऱ्याच गोष्टी सुखदुःख शेअर करतो आणि एक वेळ अशी येते की खूप नाही पण थोडंसं का होईना दूर तर जावंच लागतं. तर अशाच गोड प्रसंगी Emotional अशी आमची ज्ञानू.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
किन किन कांकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली, नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
नवऱ्या मुलाची आली हळद ही ओली, ओ हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हे हळदीन नवरीचा अंग महाखवा, हे पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
सासरच्या ओढीनही हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया. भरून आला डोळा, जड जीव झाला, जड जीव झाला लेक जाय सासरा. किन किन कांकण, रुणू झुणू पैंजण, सजली नटली नवरी आली.
आनंदाच्या.
ए गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली गोऱ्या गाली, उतू उतू चालली, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी.
गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली, हुतू हुतू चालली.
कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना. कुण हळूवार गाठ रेशमाची बांधतो, कुण हलकेच तार काळजाची छेडतो. कधी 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 देतो कोणी नजरेचा इशारा, कुणी हरपून देह भान त्यात गुंततो, कुणी हरपून देह भान त्यात गुंततो.
गुलाबाची कली.